ही साईज आहे आपली, ही बारा इंच आहे, ही सात इंच येते आणि साईजला थिकनेसला येते वीस एम एम.
अच्छा. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज मी आणि आरुश्री आलो आहे आचऱ्यामध्ये. मागच्या वेळी आपण एक व्हिडिओ बनवला होता कोको पाम इको रिसॉर्ट, रोहन दादाचं, आणि त्याच्याकडेच आज आपण परत एकदा आलो आहे. पण आज आपण आलो आहे एक वेगळं कारण आहे. तर आज आपण बघणार आहोत जे चिरे असतात आपण घर बांधण्यासाठी वापरतो, तर त्या चिऱ्यापासून टाईल्स बनवतात. त्याची फॅक्टरी आहे रोहन दादाची. तर त्याच फॅक्टरीत आज आपण जाणार आहोत आणि हे चिऱ्यापासून कसे टाईल्स बनवले जातात ते बघणार आहोत. पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ असणार आहे. मी तर पहिल्यांदाच बघणार आहे कशा प्रकारे हे टाईल्स वगैरे बनतात ते, आणि बाकीची माहिती आपण दादाकडून घेणार आहोत. तर चला आतमध्ये जाऊया आणि सगळी माहिती घेऊया. तर आता आम्ही आचऱ्यातच आहोत आणि समोर तिकडे फॅक्टरी आहे आणि हे बघा सगळे चिरे आहेत जे आपण घर बांधण्यासाठी वापरतो. किती आहेत बघा. तर आतमध्ये सगळं काम चालतं, आतमध्ये जाऊन आपण बघणार आहोत. हे बघ टाईल्सचे तुकडे दिसतात, मला वाटतं हे रॉ मटेरियल आहे. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत आहे रोहन दादा, रोहन कोदे, आणि मागे त्यांची टाईल्स बनवायची, चिऱ्यापासून टाईल्स बनवायची फॅक्टरी आहे. तर तुला कसं सुचलं हे, की मी तर हे पहिल्यांदाच बघतोय, तर तू कशी सुरुवात केली?
नाही, आता आपल्याकडे कोकणात म्हटलं तर नॅच आपल्याकडे चिरा फेमस आहे. आता एवढा फेमस झाला आहे की बाहेर बाहेर पण जातो आहे.
हां,
पण काय विषय होतो आहे, बाहेर खूप लांब आहे, मुंबईत पुण्यात काय काय लोकं आपल्यातूनच गेली आहेत, जी नोकरी धंद्यासाठी गेली आहेत.
हो, बरोबर
हां, तर ते चिरा पूर्ण नेऊ शकत नाही कारण तो वजनाला जड आहे.
बरोबर.
हां, त्यामुळे काय आहे तर लोकांना तो फील यावा आपल्या घराचा, कोकणातील घराचा, लाल दगडाचा, मातीचा तो फील यावा, यासाठी आम्ही म्हटलं की काहीतरी एक प्रोडक्ट बनवूया. त्याच्यासाठी आम्ही काय केलं की जो चिरा आहे त्याच्या छोट्या छोट्या tiles बनवल्या, ज्या की तुमच्या घराच्या भिंतींना, बाल्कनीला किंवा फ्लोरिंगला सजवता येतील.
अच्छा, बरोबर. तर हे tiles कसे बनवले जातात ते आतमध्ये आपल्याला बघायला मिळेल आणि बाकीची माहिती पण आपण पुढे घेऊया.
हो या, हो या.
चल, तर आत्ता आपण आलोय फॅक्टरीमध्ये आणि इकडे सगळे मशीन्स आहेत, तर यांच्याबद्दल सांग जरा.
हां हां ही जी आपण सिंगल कटर मशीन आहे, हां, यामध्ये एकाचे दोन भाग किंवा वेगवेगळ्या साईज म्हणजे थिकनेस, जसं काय पन्नास एम एम, साठ एम एम, चाळीस एम एम, हा सगळा ह्या मशीनवर केला जातो.
हां, अच्छा, तर ही पहिली मशीन आहे.
हां, ही जी मशीन आहे ह्याच्यात लांबी रुंदी केली जाते. म्हणजे बारा सहाची साईज असेल, बारा सातची साईज असेल, सहा बाय सातची असेल किंवा बा सात बाय सातची असेल, ह्या सगळ्या सायझिंग या मशीनवर केल्या जातात.
अच्छा. अच्छा.
ही शेवटची मशीन आहे, मल्टी कटर मशीन आहे.
अच्छा.
ह्याच्यामध्ये पूर्ण ब्लो ब्लॉक तयार होतो, लास्टला सायझिंग होऊन येतो. त्याचे छोटे छोटे पीस केले जातात, वीस एम एमचे छोटे छोटे पीस करून एंड प्रोडक्ट म्हणजे tiles आपली तयार होते.
ओके.
tiles कटिंग झाली की ते स्टोरेज होतं, ड्राय ड्राय करण्यासाठी ठेवले जातात. पूर्ण ड्राय झाले की पॅकिंग करून ते पाठवले जातात.
ओके.
आता आपण टाईल्सची कटिंग बघितली. आता आपण साईज कुठल्या कुठल्या अवेलेबल आहेत, आपल्याकडे साईज कुठल्या कुठल्या मिळतात ह्या बघतोय.
हां.
ही साईज आहे आपली, ही बारा इंच आहे, ही सात इंच येते आणि साईजला थिकनेसला येते वीस एम एम.
अच्छा. ओके.
ह्याच्यात अजून एक साईज येते, हां, ही सेम साईज आहे, फक्त इथे सातच्या जागी सहा इंच आहे, बारा इंच बाय सहा inch, thickness same twenty M एममध्ये येते.
ओके. ओके. अच्छा.
त्यामध्ये आणि एक ही एक साईज येते, ही सहा बाय सहा आहे, वीस एम एममध्ये, सहा इंच बाय सहा इंच.
अच्छा.
त्याच्यात सेम सात इंचामध्ये सात इंच बाय सात इंच पण येते, ती पण अवेलेबल आहे.
ओके.
आपण आपण लांबी आपण लांबी रुंदी बघितली आहे.
अच्छा.
आता ह्याच्यात थिकनेसमध्ये फरक असतो, म्हणजे तो ट्वेंटी एम एम आहे, इथे हा जो आहे तो फोर्टी एम एम आहे, ह्याच्यात फिफ्टी एम एम अवेलेबल आहे, सिक्स्टी एम एम येतो, एटी एम एम येतो.
हां. ओके. ओके.
थिकनेस जसा कस्टमरला कस्टमाइज करून पाहिजे तसा मिळून जाईल.
ओके. तर याच्यासोबत अजून मगाशी तू बोलला की तुळस वगैरे बनवतात ते.
हां, तर अशाच प्रकारे आपण तुळशीच्या तुळशीच्या पण डिझाईन बनवतो.
अच्छा.
त्याच्यात वेगवेगळ्या साईज आहेत, वेगवेगळे डिझाईन्स आहेत, त्या पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्या पाहिजेत कस्टमाइज पाहिजेत तर तसे पण बनवून मिळतात.
ओके. ओके. आणि स्टार्टिंग काय आहे त्याची?
हां, स्टार्टिंग जी आपली सगळ्यात छोटी साईज आहे ती पंधरा इंचाची आहे, ती दोन दोन ते अडीच हजारपासून चालू आहे आणि मॅक्सिमम आपण पंचवीस इंचापर्यंत देतो.
अच्छा.
जी मोठी मोठ्यात मोठी साईज आहे, हां, जी प्रोडक्शनमध्ये काढली जाते ती पंचवीस इंचामध्ये आहे, त्याची साधारण पाच हजारपर्यंत रेट आहे आपला.
अच्छा. ओके.
तर आता आपण हे जे tiles बघितले तर त्यांचे रेट कसे आहेत?
हां, रेट प्रत्येकाचे वेगवेगळे आहे. साधारण सत्तर ते नव्वद रुपये स्क्वेअर फूट या रेंजमध्ये त्या सगळ्या टाईल्सचे रेट आहेत.
अच्छा, जर कोणाला पाहिजे असतील तर कुठे पाठवू शकतो? ऑल ओव्हर?
हां, कोण हां तुम्हाला कोणाला कुठे पाहिजे असेल, ऑल ओव्हर इंडिया पाहिजे तर आपण डिलिव्हरी देऊ शकतो.
ओके. आणि कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवरती.
हां, कॉन्टॅक्ट नंबर आपला स्क्रीनवर दिलेला आहे.
ओके, जर कोणाला पाहिजे असतील.
त्यांनी डायरेक्ट कॉन्टॅक्ट किंवा व्हॉट्सअप करू शकता. काही डिटेल्स पाहिजे तर डायरेक्ट आम्ही पाठवू शकतो, काही विषय.
Yes. ओके
ही आता आपली शेवटची प्रोसेस आहे.
okay
tiles आपल्या ड्राय झाल्या की पॅकिंगला जातात. पॅकिंग करून हे आठ टाईल्सचं पॅकिंग येतं.
okay
टोटल चार स्क्वेअर फूटचा एक बॉक्स भरतो.
ओके.
हां, ते पॅकिंग करून ही बारा बाय सहाची साईज आहे.
आणि ही साईज काय आहे? ओके
पूर्ण पॅकिंगला पॅकिंग झालं की आपण स्टोअर करून ठेवतो.
ओके. म्हणजे प्रत्येक बॉक्समध्ये वेगवेगळ्या साईजचे वेगवेगळे tiles.
हां, जशी साईज असेल तसे ते प्रत्येक बॉक्सचे वेगवेगळे साईज आहे.
ओके, क्वांटिटी वेगवेगळी असेल. तर पूर्ण पॅक झालो. तर आता हे कस्टमरपर्यंत जाण्यासाठी रेडी आहेत.
हो.
ओके. तर आता आपण पूर्ण प्रोसेस बघितली की कशा प्रकारे tiles तयार होतात. पण हे जे काही तुकडे दिसत आहेत आपल्याला ते वेस्टेज आहेत की?
नाही नाही सध्या तरी ते वेस्टेज आहेत, पण सध्या त्याच्यावर काम चालू आहे की ह्या ज्या साईजेस आहेत, हे जे कटिंग्स आहे ह्याचे आम्ही छोटे छोटे साईज बनवणार आहे.
अच्छा, हां,
समजा ब्रिक साईज असतात, जसे की विटा असतात, विटांचे साईज बनवून त्याचा पण पुन्हा आम्ही रिसायकलिंग करणार आहे याचं.
ओके, हां हां, अच्छा. आणि अजून काय काय बनतं?
हां, अजून आपल्याकडे इको फ्रेंडली ब्रिज ब्लॉक आहेत.
अच्छा,
जसे मागाशी सांगितले चिराच्या तुळशी बनतात आणि ह्या tiles, आपल्या चिऱ्याच्या tiles, तुळशी आणि ब्रिज ब्लॉक येतात.
हां,
ब्रिज ब्लॉकचा तुम्हाला फोटो स्क्रीनवर दाखवलेला आहे.
ओके, चालेल. ते पण तुम्ही ऑर्डर करू शकता सगळं.
हो, ते पण तुम्ही कुठेही आपल्या ब्रिज ब्लॉकचे रेट्स वगैरे फोन करून विचारू शकता.
ओके. तर धन्यवाद दादा ही माहिती सांगितल्याबद्दल. काहीतरी मी तरी पहिल्यांदाच बघितलं अशा प्रकारे tiles वगैरे बनतात ते. तर नक्कीच खाली नंबर दिला आहे, तर कोणाला पाहिजे असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो, आज आपण रोहनदादाच्या चिऱ्यापासून टाईल्स बनवण्याच्या फॅक्टरीला भेट दिली आणि कशा प्रकारे चिऱ्यापासून टाईल्स बनते हे बघितलं. जर तुम्हाला हे tiles तुमच्या घरापर्यंत मागवायचे असतील तर खाली कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून तुम्ही रोहनदादाला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मी तर पहिल्यांदाच अशा प्रकारे चिऱ्यापासून टाईल्स बनताना बघितली आणि खूप सुंदर अशा tiles आहेत आणि खूप भारी दिसतात, म्हणजे इको फ्रेंडली आहेत. जर तुम्हाला तुमच्या घराला सजवायचं असेल किंवा रिसॉर्ट वगैरे असेल तुमचं किंवा अन्य काही असेल तरी तुम्ही या tiles मागवू शकता आणि ऑल ओव्हर इंडिया डिलिव्हरी आहे. तर नक्की दादाला कॉन्टॅक्ट करा आणि तुम्हाला जर या tiles हव्या असतील तर घरी मागवा. आणि मागच्या वेळी आपण रोहनदादाच्या कोको पाम इको रिसॉर्टला भेट दिली होती. नदीच्या काठी असलेलं सुंदर असं रिसॉर्ट आहे, पण ते पावसाळ्यात बंद असतं कारण नदीचं पाणी वरती येतं आणि लवकरच ते सुरू होईल आणि ते सुरू झालं की मी तुम्हाला नक्की सांगेनच. तर आज आपण या चिऱ्यापासून टाईल्स बनवण्याच्या फॅक्टरीला भेट दिली आणि कशा प्रकारे संपूर्ण चिऱ्यापासून टाईल्स बनते ते बघितलं. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.